नमस्कार, GSIT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ज्या महिलांनी अंगणवाडी मुख्य सेविकांसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी आजचं हे जे लेक्चर आहे ते अतिशय महत्त्वाचं लेक्चर आहे. त्याच्यामध्ये आज आपण पाहणार आहोत की एकात्मिक बालविकास सेवा योजना जी आहे त्या सेवा योजनेतील सगळ्यात महत्त्वाचा घटक पाहणार आहोत की एकात्मिक बालविकास आरोग्य सेवा म्हणजे काय, याबाबतची सविस्तर माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याच्यावरती तुम्हाला खूप सगळे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. यापूर्वीचे जे दोन महत्त्वाचे घटक पाहिलेले आहेत त्यांची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तेही तुम्ही पाहू शकता. म्हणजे तुम्हाला एकात्मिक बालविकास सेवा योजनेवरती कशाही पद्धतीने प्रश्न विचारला तर त्याचं हमखास उत्तर तुम्ही व्यवस्थितपणे देऊ शकता. त्यासाठी काय करायचं आहे, आजचं लेक्चर आपलं जे आहे ते विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचे, म्हणजे तुम्हाला एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा जी आहे याबाबतची सविस्तर माहिती मिळून जाणार आहे. तर माझे एक तुम्हाला मनापासून विनंती राहील व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी की तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर बघा, प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा योजना म्हणजे काय आहे हे इथं आपल्याला अगोदर जाणून घ्यायचं आहे. तर बालकांना बाल्यरोगांपासून संरक्षण करणे, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे आणि लसीकरणाद्वारे रोगप्रसार रोखणे हे मेन उद्दिष्ट कशाचं आहे, तर प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा जे आहे त्याचं हे मेन उद्दिष्ट आहे. आता याचा उद्देश काय आहे, ही सेवा सुरू करण्यापाठीमागं प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा सुरू करण्याचं मेन उद्देश बघा काय आहे, बालकांना बाल्यरोगांपासून संरक्षण करणे, प्रतिबंधात्मक लसीकरण करणे, बालकांचे शारीरिक व मानसिक विकास करणे आणि समुदायामध्ये रोगांविषयीची जागरूकता करणे हे मेन उद्दिष्ट कशाचं आहे, तर प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेचं हे मेन उद्दिष्ट आहे. आता याच्यावरती तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो की एकात्मिक बाल विकास सेवा योजना त्याच्यातील प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा योजनेचं मेन उद्देश काय आहे असा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तुम्हाला एवढ्या ज्या काही चार मुद्दे आहेत ते चार मुद्दे व्यवस्थित लक्षात ठेवायचे, म्हणजे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थितपणे देता येणार आहे. आता पुढचा प्रश्न कशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना त्याचं प्रतिबंधात्मक आरोग्य सेवांचे प्रकार कोणते आहेत हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर आता ह्याच्यातले प्रकार कोणकोणते आहेत बघा, लसीकरण सेवा आहे, त्याच्यानंतर आयर्न आणि फॉलिक ॲसिड पूरकता आहे, तिसरा आहे डायरियाचा प्रतिबंधक आणि उपचार, चौथा आहे व्हिटॅमिन एची पूरकता आणि पाचवा आहे मालपाणी योजनेद्वारे बालकांचे संरक्षण. हे पाच जे घटक आहेत किंवा हे जे पाच जे प्रकार आहे हे कशाचे आहेत? प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेचे हे पाच प्रकार आहेत. तुम्हाला इथं एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे प्रकार विचारले जाऊ शकतं किंवा एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील एखादी ह्याच्यातील तुम्हाला काय केला जातो, पॉईंट दिला जातो आणि त्याला ऑप्शन दिले जातील आणि ओळखायला सांगितलं जातं की हे कशाचे प्रकार आहेत हे ओळखा. आता पुढचा प्रश्न बघा, तुम्हाला कशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची प्रक्रिया काय आहे. तुम्हाला प्रक्रियेवरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आता प्रक्रिया काय आहे याच्यातील, तर लसीकरणाचे शिबिर घेणे, विविध पूरकता योजना आखणे, स्वच्छता व आरोग्याबद्दल मार्गदर्शन करणे आणि जागृती कार्यक्रम घेणे हे काय आहेत, याची प्रक्रिया आहे. कशाची? प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेची ही काय आहे, प्रक्रिया आहे. तुम्हाला याचाही प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतो की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमध्ये प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेचे फायदे काय आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला याच्यातील कोणताही एक ऑप्शन दिला जाऊ शकतो. तर त्याच्यामध्ये फायदे बघा कोणकोणते आहेत, आरोग्य सुधारणा, आजारांचे प्रतिबंध, समाजातील आरोग्याची जनजागृती हे काय आहेत, याचे फायदे आहेत. ज्या भगिनींनी अंगणवाडी मुख्य सेविका भरतीमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे. हे जे काही मी पॉईंट तुम्हाला फळ्यावरती दिलेले आहेत एवढे पॉईंट फक्त लक्षात ठेवायचे आहे, जास्त तुम्हाला वाचण्याची गरज पडत नाहीत. आणि हे जे काही मुद्दे मी हायलाईट केलेले आहेत ते मुद्दे लक्षात ठेवायचे आहे, त्याला अनुसरून प्रश्न विचारला जाऊ शकतो. याच्यावरती तुम्हाला कशाही पद्धतीनं फिरवून जरी प्रश्न विचारला तरी तुम्ही त्याचं उत्तर व्यवस्थितपणे देऊ शकता. त्यासाठी हे सगळे पॉईंट व्यवस्थित लक्षात ठेवणं गरजेचं आहे की प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा काय आहे, तिचं मेन उद्दिष्ट काय आहे, त्याचा प्रतिबंधात्मक आरोग्य सेवांचे प्रकार कोणते आहेत, त्याची प्रक्रिया आणि त्याचे फायदे, या गोष्टी तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवल्या तर तुम्हाला कशाही पद्धतीनं प्रश्न विचारला तर याचं तुम्हाला व्यवस्थितपणे उत्तर देता येणार आहे, कन्फ्युजन तुमचं होणार नाही. जर तुम्हाला आपलं आजचं लेक्चर आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.